जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सहावा देवशोधन नाम समास आठवा दृश्यनिरसन नाम. श्रीराम समर्थ. मागा श्रुती पुसले होते, दृश्य मिथ्या तरिका दिसते, याचे उत्तर बोलिजेते सावध एका. देखिले ते सत्यची मानावे, हे ज्ञात्याचे देखणे नव्हे, जड मूढ अज्ञान जीवे हे सत्य मानिजे. एक्या देखिल्यासाठी लटक्या कराव्या ग्रंथकोटी, संत महंतांच्या गोष्टी त्याही मिथ्या मानाव्या. माझे दिसते हेची खरे, येथे चालेना दुसरे, ऐशिया संशयाच्या भरे भरोची नये. मृगे देखिले मृगजळ, तेथे धावते बरळ, जळ नव्हे मिथ्या सकळ, त्या पशूस कोणे म्हणावे. रात्रो स्वप्न देखिले, बहुत द्रव्य सापडले, बहुत जनासी व्यवहारिले, ते खरे कैसे मानावे. कुशळ चितारी विचित्र, तेने निर्माण केले चित्र, देखता उठे प्रीती मात्र, परंतु तेथे मृत्तिका. नाना वनिता हस्ती घोडे, रात्रो देखता मन बुडे, दिवसा पाहता कातडे कंटाळवाणे. काष्टी पाषाणी पुतळ्या, नाना ठकारे निर्मिल्या, परमसुंदर वाटल्या, परंतु तेथे पाषाण. नाना गोपुरी पुतळ्या असती, वक्रांगे वक्रदृष्टी पाहती, लाघव देखता भरे वृत्ती, परंतु तेथे त्रिभाग. खेळता नेटके दशावतारी, तेथे येती सुंदर नारी, नेत्र मोडती कळा कुसरी, परंतु अवघे धटिंगन. सृष्टी बहुरंगी असत्य, बहुरूपाचे हे कृत्य, तुझ वाटे दृश्य सत्य, परी हे जाण अविद्या. मिथ्या साचा सारखे देखिले, परिते पाहिजे विचारिले, दृष्टी तरळता भासले, ते साच कैसे मानावे. वरी पाहता पालथे आकाश, उदकी पाहता उताने आकाश, मध्ये चांदण्याही प्रकाश, परिते अवघे मिथ्या. ध्रुपतीने चितारी आणिले, ज्याचे त्या ऐसे पुतळे केले, पाहता तेची ऐसे गमले, परी अवघे माईक. नेत्री काही बाहुली नसे, जेव्हा जे पहावे तेव्हा ते भासे, डोळा प्रतिबिंब दिसे, ते साच कैसेनी. जितुके बुडबुडे उठती, तितक्यामध्ये रूपे दिसती, क्षणामध्ये फुटून जाती रूपे मिथ्या. लघु दर्पणे दोन्ही चारी हाती, तितकी मुखे प्रतिबिंबती, परिते मिथ्या आदियंती एकची मुख.
नदी तीरे भार जाता दुसरा भार दिसे पालथा, का पडसादाचा अवचिता गजर उठे. वापी सरोवराचे तीर तेथे पशुपक्षी नरवानर, नाना पात्रे वृक्ष विस्तार दिसे दोही सवा. एक शस्त्र झाडू जाता दोन्ही दिसती तत्वता, नाना तंतु टणत्कारिता द्विधा भासती. का ते दर्पणाचे मंदिरी बैसली सभा दिसे दुसरी, बहुत दीपाचिये हारी बहुत छाया दिसती. ऐसे हे बहुविध असे साचासारखेची दिसे, परी हे सत्य म्हणून कैसे विश्वासावे. माया मिथ्या बाजीगरी दिसे साचाचिये परी, परी हे जाणत्याने खरी मानुची नये की. लटके साचा ऐसे भासावे तरी पारखी कासया असावे, एवं ये अविद्येचे यावे ऐसेची असती. मनुष्यांची बाजीगरी बहुत जनास वाटे खरी, सेवट पाहता निर्धारी मिथ्या होय. तैसीच माव राक्षसांची देवासही वाटे साची, पंचवटी केसी मृगाची पाठी घेतली रामे. पूर्वकाया पालटीती एकाचेची बहुत होती, रक्तबिंबित जन्मती रजनीचर. नाना पदार्थ फळेची जाले द्वारकेमध्ये प्रवेशले, कृष्णे दैत्य किती वधिले कपटरूपी. कैसे कपट रावणाचे शिर केले मावेचे, काळ नेमीच्या आश्रमाचे अपूर्व कैसे. नाना दैत्य कपटमती जे देवासही नाटोपती, मग निर्माण होऊन शक्ती संहार केला. ऐसी राक्षसांची माव जाणो न सकती देव, कपट विद्येचे लाघव अघटित ज्यांचे. मनुष्यांची बाजीगरी राक्षसांची वोडंबरी, भगवंताची नानापरी विचित्र माया. हे साचासारखेची दिसे विचारिताच नसे, मिथ्याची अभासे निरंतर पाहता. साच म्हणती तरी हे नासे, मिथ्या म्हणती तरी हे दिसे, दोही पदार्थी अविश्वासे सांगता मन. परंतु हे नव्हे साचार मायेचा मिथ्या विस्तार, दिसते हे स्वप्नाकार जाण बापा. तथापि असो तुझला भासची सत्य वाटला, तरी येथे चुका पडिला एक बापा. दृश्यभास अविद्यात्मक तुझाही देहो तदात्मक, म्हणून हा अविवेक तेथे संचरला. दृष्टीने दृश्य देखिले मन भासावरी बैसले, तरी ते लिंगदेह झाले अविद्यात्मक. अविद्येने अविद्या देखिली म्हणून गोष्टी विश्वासली, तुझी काया अवघी संचली अविद्येची. तेची काया मी आपण हे देहबुद्धीचे लक्षण, येणे करिता झाले प्रमाण दृश्य अवघे.
इकडे सत्य मानिला देहो, तिकडे दृश्य सत्य हा निर्वाहो, दोहीमध्ये महासंदेहो पैसावला बळे. देहबुद्धी केली बळकट आणि ब्रह्म पाहो गेला धीट, तो दृश्याने रुधली वाट परब्रह्माची. तेथे साच मानी दृश्याला निश्चयची बाणुनी गेला, एवढा चुका पडिला अकस्मात. आता असो हे बोलणे, ब्रह्म न पाविजे मीपणे, देह बुद्धीची लक्षणे दृश्य भाविती. अस्थिचा देही मासाचा डोळा, पाहेन म्हणे ब्रह्माचा गोळा, तो ज्ञाता नव्हे आंधळा केवळ मूर्ख. दृष्टीसी दिसे मनासी भासे, तितके काळांतरी नासे, म्हणून दृश्यातीत असे परब्रह्मते. परब्रह्मते शाश्वत, माया तेची अशाश्वत, ऐसा बोलिला निश्चितार्थ नाना शास्त्री. आता पुढे निरूपण देहबुद्धीचे लक्षण, चुका पडिला तो मी कोण बोलिले असे. मी कोण हे जाणावे, मी पण त्यागुण अनन्य व्हावे, मग समाधान ते स्वभावे अंगी बाणे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे दृश्यनिरसन नाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.